तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत कित्तूरकर ज्युनियर कॉलेज प्रथम. 19 वर्षाखालील गटात कित्तूरकर ज्युनियर कॉलेजचा मुलांचा संघ विजयी. जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी संघाची निवड निश्चित. रावसाहेब अण्णा कित्तूरकर जागृती ज्युनियर कॉलेजच्या मुलांच्या व्हॉलीबॉल संघाने शिवराज कॉलेज गडहिंग्लज येथे संपन्न झालेल्या तालुकास्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये 19 वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक मिळवला. या विजयामुळे कित्तूरकर ज्युनियर कॉलेजच्या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कित्तूरकर ज्युनियर कॉलेजच्या क्रीडा परंपरेला कायम ठेवणाऱ्या या विजयी संघात अथर्व सुतार, सक्षम जगताप, सुशांत कासरकर, कार्तिक तोडकर, विक्रांत तोडकर, दिगंबर बारड, किसन प्रजापती, आदेश पाटील, आदित्य दोरुगडे, आविष्कार मांजरे आणि पार्थ चौगुले यांचा समावेश होता. या खेळाडूंचा सत्कार प्राचार्य श्रीरंग तांबे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी प्राध्यापक स्वाती क्षीरसागर, प्राध्यापक पुंडलिक रक्ताडे, उपमुख्याध्यापक बीजी कुंभार उपस्थित होते. संघाला प्राध्यापक दयानंद ग्वाडी, अनिल चौगुले आणि सुभाष तिप्पे यांचं मार्गदर्शन लाभलं. या विजयामुळे जिल्हास्तरीय स्पर्धेत कित्तूरकर ज्युनियर कॉलेजच्या खेळाडूंकडून उत्तुंग कामगिरीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.